लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता एप्रिल महिन्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. अनेक महिलांनी कमेंट सेक्शनद्वारे ऑलरेडी सांगितले की त्यांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. तेव्हा लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांकरिता एक अत्यंत आनंदाची बातमी नुकतीच पुढे आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील स्पष्ट केले की अर्थ विभागाकडून एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपाकरिता लागणारा निधी आमच्या विभागाला वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. मित्रांनो, मागील महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले. आठ मार्च म्हणजेच महिला दिनाचे औचित्य साधून लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात आले. आता मार्च महिन्यापर्यंतचे हप्ते म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे एकूण नऊ हप्ते मिळाल्यानंतर राज्यातील तमाम लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती ती एप्रिल महिन्याच्या हप्त्याची आणि एप्रिल महिन्याचा हप्ता देखील आता लवकरच त्या महिलांना मिळणार आहे ज्यांना अजून हा हप्ता मिळालेला नाहीये. तेव्हा मित्रांनो, जर तुमच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता ऑलरेडी आला असेल तर कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच ज्या महिलांना अजूनही हा हप्ता मिळाला नसेल त्यांनी त्यांच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगावे. तसेच आम्हाला अजूनही हप्ता मिळालेला नाहीये असे कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. मित्रांनो, ह्याखेरीज लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या बँक खात्यामध्ये एकूण किती पैसे जमा झाले, एकूण किती हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत जमा झाले ते देखील नक्की सांगा. एखाद्या महिन्याचा हप्ता आला नसेल किंवा लाडकी बहीण योजनेविषयी काही समस्या तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट सेक्शनद्वारे त्याबाबत नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या समस्यांवर सरकारद्वारे लवकरात लवकर उपाययोजना करण्यात येतील. मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काहीच दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेत अशी महत्त्वाची माहिती दिली होती की लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिन्यापासून योजनेच्या हप्त्याकरिता इतके दिवस प्रतीक्षा करावी लागणार नाही. मार्च महिन्याच्या आठ तारखेपर्यंत बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या हप्त्याकरिता वाट पाहावी लागली होती. तेव्हा यापुढे एप्रिल महिन्यापासूनच महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यातच लाडक्या बहिणींना त्या त्या महिन्याचा हप्ता मिळणार अशी माहिती Aditi Tatkare आणि अजित पवार यांनी दिली होती. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट पुढे आलेली आहे. तसेच मित्रांनो, काही जिल्ह्यांची यादी देखील मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर आली आहे, ज्यानुसार ह्या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्या वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. या दहा जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच काही महिलांना तीन हजार रुपये देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आता एकवीसशे रुपयांखेरीज तीन हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार ते देखील आपण लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, काही महिला अशा आहेत ज्यांचे बँक अकाउंट डिॲक्टिव्हेट झाल्या कारणाने किंवा आधार कार्डाचे लिंकिंग बँक अकाउंटसोबत डिसेबल झाल्या कारणाने त्यांना मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा आठवा आणि नववा हप्ता मिळू शकला नव्हता. मात्र अशा महिलांनी तातडीने बँकेमध्ये जाऊन आधार कार्ड लिंकिंगची समस्या तसेच अकाउंट डिसेबल होण्याची समस्या दूर करून आपले बँक अकाउंट पूर्ववत केले, ज्या कारणाने आता त्यांना एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच त्यांचे थकीत असलेले तीन हजार रुपये मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात घ्या की केवळ त्याच महिलांना ज्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता अजूनही मिळाला नसेल, तसेच त्यांचे बँक अकाउंट अगदी सुस्थितीत असेल, त्यांचे बँक अकाउंट रनिंग असेल, त्या सर्व महिलांना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्याचे पैसे एकत्रितरित्या मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण त्या दहा जिल्ह्यांबाबत जाणून घेऊया ज्या जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दहाव्या हप्ता वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर यवतमाळ जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे अमरावती. तिसऱ्या क्रमांकावर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. चौथ्या क्रमांकावर रत्नागिरी जिल्हा, पाचव्या क्रमांकावर सिंधुदुर्ग जिल्हा, सहाव्या क्रमांकावर वर्धा जिल्हा. मित्रांनो, ह्यानंतरचा म्हणजेच सातव्या क्रमांकावरील जिल्हा आहे बुलढाणा. आठव्या क्रमांकावर भंडारा जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. नवव्या क्रमांकावर धुळे जिल्ह्याचा समावेश आहे. तसेच ह्या यादीतील दहावा म्हणजेच शेवटचा जिल्हा आहे पुणे. मित्रांनो, या निवडक दहा जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. तसेच काही बँकांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. या बँकांमध्ये ज्या महिलांचे बँक अकाउंट असेल त्या महिलांना काळजी करण्याचं कसलंच कारण नाहीये. त्या त्या जिल्ह्यांमध्ये निधीचे वाटप झाल्यानंतर, निधीचे हस्तांतरण झाल्यानंतर या निवडक बँकांमध्ये ज्या महिलांचे बँक अकाउंट असेल त्या महिलांना सर्वप्रथम लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणजेच दहावा हप्ता या बँकेमध्ये ज्या महिलांचे खाते आहे त्या महिलांना मिळणार आहे. या निवडक बँकांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचा पहिल्या क्रमांकावर समावेश आहे. दुसऱ्या क्रमांकावर बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. तिसऱ्या क्रमांकावर इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक म्हणजेच पोस्टाच्या बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्या तीनपैकी एका बँकेमध्ये ज्या महिलांचे लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांचे खाते असेल किंवा इतर कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या महिलांना दरमहा आर्थिक लाभ मिळत असेल त्या सर्व महिलांकरिता एक मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. या सर्व महिलांना कसलेच टेन्शन घेण्याची गरज नाहीये. या बँकांमध्ये सरकारद्वारे जसे निधीचे हस्तांतरण करण्यात येईल तसे अगदी लगेचच त्या बँकेमध्ये अकाउंट असणाऱ्या लाडक्या बहिणींना, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना तेथे पैसे मिळणार आहेत. त्या त्या महिन्याचा हप्ता अगदी लगेचच अशा महिलांना त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. मित्रांनो, ह्या तीन महत्त्वाच्या बँका म्हणजे Bank of Maharashtra, State Bank of India तसेच I P P B म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक. मित्रांनो, ह्या तीन महत्त्वाच्या बँकांखेरीज ज्या महिलांचे बँक खाते H D F C bank, Axis bank, I D B I bank, Bank of India, Indian Overseas Bank, Canara bank, Kotak Mahindra bank, I C I C I bank, Yes Bank, Bank of Baroda, Punjab National Bank, Union Bank, IndusInd Bank, I D B I Bank आणि H S B C bank या बँकांमध्ये आहे. अशा महिलांना देखील काळजी करण्याचं कसलंच कारण नाहीये. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुमचे बँक अकाउंट कोणत्याही बँकेमध्ये असू द्या, पण ह्या गोष्टीची खात्री मात्र नक्की करून घ्या की तुमच्या बँकेच्या शाखेला स्वतःचा स्वतंत्र असा I F S C code असणे अत्यावश्यक आहे. हा कोड नसलेल्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचाच काय तर इतर कोणत्याही शासकीय योजनेचा पैसा वर्ग करता येणे सरकारला शक्य होत नाही. आणि मित्रांनो, नेमक्या ह्याच कारणामुळे अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता या बँकांमध्ये मिळवताना फार अडचणींचा सामना करावा लागला. मित्रांनो, ह्यानंतरची अत्यंत महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेविषयीची अशी पुढे आलेली आहे की काही दिवसांपूर्वी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठे भाकीत वर्तवले होते. लाडकी बहीण योजना सरकारला सुरू ठेवणे शक्य होणार नाही, काहीच दिवसांमध्ये लाडकी बहीण योजना बंद होणार. लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्याकरिता सरकारला जो निधी आवश्यक आहे, सरकारला ज्या पैशांचे कर्ज काढावे लागणार आहे ते डोईजड झाले आहे आणि त्यातल्या त्यात निवडणुकीपूर्वी पंधराशे रुपयांचा हप्ता एकवीसशे रुपयांचा करू असे जे आश्वासन सरकारने दिले होते ते त्यांच्याच अंगलट आले आहे. पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये योजनेचा हप्ता करणे म्हणजेच सहाशे रुपयांनी हप्ता अधिकच वाढवणे, ह्यामुळे महाराष्ट्र सरकार चांगलेच कर्जबाजारी होणार आहे. तेव्हा चालू सरकार, महायुतीचं सरकार लवकरच ही योजना बंद करणार आणि जर त्यांनी ही योजना बंद केली नाही तर अधिकाधिक महिलांना योजनेतून वगळण्याचे आदेश सरकार नक्कीच देणार, अशा प्रकारचे महत्त्वाचे वक्तव्य आणि भाकीत Raj Thackeray यांनी वर्तवले होते. मात्र राज ठाकरेंच्या ह्या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, लाडकी बहीण योजना बंद करण्याचा कुठलाच प्रश्न येत नाही. इतके तर नक्की की लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळण्याकरिता काही महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे. परंतु ज्या योजनेच्या कृपेमुळे आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं, लाडक्या बहिणींच्या पाठिंब्यामुळे महायुती सरकारने विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जे अभूतपूर्व यश मिळवलं त्या योजनेला आम्ही विसरणार नाही आणि कदापि बंद करणार नाही, विरोधक कितीही का म्हणू नये. मात्र ज्या लाडक्या बहिणींनी आमच्यावर आशीर्वाद ठेवला, ज्या आताही आम्हाला पाठिंबा देत आहेत, आम्हाला सहकार्य करत आहेत, त्या बहिणींना आम्ही निराश करणार नाही. जे वचन आम्ही लाडक्या बहिणींना दिले होते त्याची पूर्तता नक्कीच आमचं सरकार करणार आहे. आमचं सरकार हे करून दाखवणारं सरकार आहे. लाडक्या बहिणींना ज्या गोष्टीचं आश्वासन आमच्या सरकारने दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता नक्कीच आम्ही करणार आहोत. मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ह्या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच एप्रिल महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये वर्ग झाल्या झाल्या मला कमेंट सेक्शनद्वारे त्याबाबत नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.